नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या तामलवाडी ते गंजेवाडी या रस्त्याची पुरती लागत आहे वाट. याचा नागरिकांना मात्र होतोय नाहक त्रास. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते गंजेवाडी हा रस्ता लाखो रुपये खर्च करून न खोदता, न पाणी मारता डांबराचे थर गायब करून बनवला. या निकृष्ट कामाचे दर्शन 3 महिन्यातच दिसून येत असून या रस्त्याची पुरती वाट लागत असल्याचे दिसून येत आहे. लाखो रुपये खर्च केलेला रस्ता 3 महिन्यातच उचकटत आहे. ही बात संबंधित गुत्तेदारासाठी व अधिकाऱ्यांसाठी खास, याचा नागरिकांना मात्र त्रास, अशी खमंग चर्चा नागरिकांमधून रंगू लागली आहे. या रस्त्यावरील खडीचे ढीग जाग्यावरच आहेत, बाजूला मुरूम टाकलेला नाही. असे हे निकृष्ट केलेले काम आपल्याला दिसून येत आहे. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.